ayodhya येथील रामभक्त ओम ठाकूर नांदगाव येथे दाखल. नांदगाव शहरात जोरदार स्वागत. नांदगाव शहरातील रामभक्त ओम संजय ठाकूर हा शहरातून सायकल स्वारी करत गळ्यात भगवे उपकरणे, भगवी टोपी, श्रीरामचा जप करत दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी पहाटे चारला न वाजा गाजा करत प्रभू श्रीरामाचे दर्शन करण्याकरिता नांदगाव शहरातून रवाना झाला. साधारण सायकल स्वारी करत त्याने अयोध्यात नऊ दिवसात प्रवास पूर्ण करत नूतन वर्ष ayodhya येथे साजरे करत प्रभू श्रीरामाचे दर्शन घेऊ आज नांदगाव येथे शहरात दाखल होताच ढोल ताशा वाजवत नांदगाव येथे रेल्वे स्थानकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक, भगवान काकळीज मार्ग, दत्त मंदिर चौक, कालिका चौक भव्य मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. राम भक्तांनी फेटे वाटप भरवत आनंद व्यक्त केला. आमच्या चॅनलशी बोलताना मत व्यक्त केले. नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.
रा- राम मंदिराला पायी जा, राम यात्रेला पायी जावं म्हणून.
ह्या पाचशे वर्षानंतर एवढी ayodhya नगरी सजलेली आपल्याला दिसते आणि आपल्या डोळ्यांनी जी रामाची मूर्ती आहे ती आपल्याला बघायला मिळणार आहे. पाचशे वर्षानंतर एवढी राम राम मंदिर मोठं बनतंय आपल्यासाठी, ते आपल्याला बघायला मिळणार आहे.
किती दिवसात प्रवास पार केला तिथे?
मी नऊ दिवसात तेराशे सत्तर किलोमीटर पूर्ण केलेले आहे.
बरं, कसं वाटलं तिथे जाऊन तुला?
एकदम रस्त्याने पण काही प्रॉब्लेम नाही आहे, एकदम सुखाने प्रवास झालेला आहे रामाच्या कृपेने.
Loknayak news.